स्वयंपाक चालले मित्रांनो. आज आहे उपास आमचा, एकादशी आहे.
एकादशी, दुप्पट खाशी
आता एकादशीला म्हटलं इथे चालली माझी भगर. हे भगर बनवून झालेली आहे.
बघा झाली.
आता हे वड्यांचं पीठ भिजवायचे आहे मला. हे पूर्ण भिजवलं, चटणी टाकायची, मिक्स करायचं.
अच्छा, हम्म
तर म्हटलं गॅसवर चांगलं हट नाही आहे तर दूध तापून घ्या मित्रांनो.
इथं दूध पण आणलंय बघा, एकदम पांढरा शुभ्र आहे.
हम्म आता दूध तापवते मी. दूध पांढरच असतं
इथं घेतलंय पातेलं. मम्मीची सवय पातेल्यात पहिले थोडंसं पाणी टाकते, त्याच्याने काय होतं काय माहिती.
का होतं मी सांगते, त्यात दूध चिटकत नाही, खाली तळाला दूध चिटकत नाही चिटकत नाही.
कुठं खाली बघा,
आता हे दुधामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि दुधाची पिशवी फोडायची. काय करा मित्रांनो, इतके केस झाले आमची तनूच्या डोक्याचे केस गळत आहे, प्रत्येक ह्याच्यात केस पडताय. आता
हे बघा, आता इथं दूध गॅसवर ठेवलंय,
दूध तापायला ठेवले मी मित्रांनो. आता दूध होईल तर ह्यांना चटणीची पण तयारी करते. आता मला ह्याच्यासोबत वड्यांसोबत चटणी लागणार आहे आणि भगरसोबत आमटी लागणार आहे. उपास म्हटलं ना ते इतकं करावं लागतं, म्हणून मला हा ना उपास नको वाटते.
तर दोन्ही करायचंय. बघा ना, मिरची पण किती टाकली आहे. तिखट नाही लागणार का मम्मी?
नाही व्यवस्थित होतात, एवढं पाहिजे की तिखट. तर हे बघा माझं चाललंय. आता मी चटणीची तयारी करते. शेंगदाणा, हिरवी मिरची, हम्म मस्तपैकी चटणी.
तर घेतले शेंगदाणे, शेंगदाण्यात टाकायचं अजून हिरवी मिरची.
हम्म दोनच टाकणार आहे, जास्ती तिखट जास्ती नाही बनवणार आहे.
चालू आहे स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाकाचं काय आहे, चालूच राहणार आहे. आणि मित्रांनो भाजी मार्केटला गेलती तर भाज्या तर इतके महाग झाले, वीस रुपये पावशेर सगळ्या भाज्या झाल्या. फक्त हिरवा पालाभाजी भेटला बाबा मला स्वस्त, दहा दहा रुपयाला कोथमीर, दहाला शापू, दहाला तांदूळचा. तर आता तनुचे पप्पा लागले कामाला, मग म्हटलं जाऊ दे, त्या भाजी निवडताय तर आपली स्वयंपाकाची तयारी करा. तनिष्का गेली बाहेर खेळायला. हिमांशूचा अभ्यास चालू होता, कारण उद्या पेपर आहे. आज हिमांशूने बराच वेळा अभ्यास केला. तर बघा मित्रांनो, त्याचा अभ्यास झाला आहे. आणि मी माझी इथे आता स्वयंपाकाची तयारी. हिमांशूने मिरचीचा डबा काढला. मिरची इतकी तिखट आहे, तीनच मिरचीमध्ये हा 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 होती आम्ही. आता पाच टाकते कारण चटणी पण आहे. तर बस एवढीच मिरचीमध्ये होती. मस्त आमटी पण करायची आणि चटणी पण करायची, कारण जास्ती तिखट कोणी खात नाही. तर चला तर मित्रांनो, आता मी लागते मिक्सरमध्ये वाटून घेते. वाटून झाल्यावर तुम्हाला दाखवते ह्याची चटणी कशी बनते. शेंगदाणे भाजून घेतले, हिरवी मिरची टाकली, थोडंसं मीठ टाकायचं. तुम्ही जिरं उपासाला खात असेल तर जिरं टाका, नाही खात असेल तर नका टाकू. कोणी कोथिंबीर पण खातं, मी कोथिंबीर पण खात नाही. जिरं खातो आम्ही, पण आता काय जिरं सध्या संपलं आहे म्हणून जिरं काही टाकत नाही. फक्त एवढंच वाटण करून घेते.
हे बघा मित्रांनो, मम्मी इथं पीठ भिजवते वड्याचं.
हे बघा, वड्याची तयारी चालली. पीठ नाही रे, पीठ म्हणतात का ह्याला?
मिश्रण सारण
साबुदाण्याचा आणि बटाट्याचं बेटर आहे तो पीठ पीठ म्हणते. कोणाला काय वाटेल की पिठाचे वडे करतीये. आता मी बनवतीये साबुदाणे वडे. आणि इथे भगर बनवून झालेली आहे मित्रांनो. इथे आमटी पण झालेली आहे आणि फोडणीचं ताक पण करून ठेवलंय मित्रांनो मी.
सगळं चाललंय, फक्त तेल गरम होतंय,
सगळं झाले. आता तेल गरम होते तर मस्तपैकी वडे बनवायचे गरम गरम. आता बघा तेल गरम होते. आमची तनिष्का केव्हाची बाहेर गेली खेळायला, बघते तेल तापलं की नाही.
टेस्टिंग चालू आहे. झालंय तेल गरम.
तेल गरम झाले. मी आता बघा मित्रांनो वडे बनवते आता. आणि वडे हे बघा भारी लागतात, आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. हिमांशूला, तनूला, मला सुद्धा आवडतात. असे पातळ पातळ करायचे, असं तेलात सोडायचं.
असे एक एक सोडायचेत मित्रांनो.
हम्म बनवायला पण वेळ लागतो आणि गरम खायला छान लागतात, थंडी झायला नको वाटतं. आता बघा भाज्या निवडून झाले माझे इथं, कोथिंबीर हे ते सगळं निवडले मी. वडे तळताना मित्रांनो मी तुम्हाला एक टिप्स देते. काही काही लोकांचे वडे ना फुटतात, फुटतात म्हणजे हे होतात, वडे तुटून जातात. तर मग काय करायचं आपण, ते वडे आहे ना कधीही ह्याच्यावर तळायचे नाही, मंद आचेवर तळायचे नाही, फास्ट करायचं गॅस, म्हणजे त्यात पाणी पण राहत नाही, मॉइश्चर राहिलं म्हणून तो वडे फुटतात आणि तळाला जाऊन चिटकतात. तर आपण तसे वडे बनवून आहे आणि असे करा, गॅस फास्ट ठेवायचा, मस्त वडे खरपूस तळले जातात. हे बघा सॅम्पलला हे टाकलं होतं, हे किती खरपूस भाजले गेले. हे बघा हे पण छान झालेलं आहे. हे बघा असं लाल जरद भाजायचे. मी आता घेते झारा. तर चला मित्रांनो या खायला.